सिरमबद्दल माहिती. सिरम हे आपल्या चेहऱ्याला लावावं की नाही आणि नेमकं आपल्या त्वचेनुसार आपण आपल्या त्वचेसाठी योग्य ते सिरम नेमकं कुठलं शोधावं, यावर बऱ्याच महिलांना बरेच प्रश्न असतात. आपण आधी सिरम नेमकं काय आहे आणि त्याच्यामध्ये कसे कसे प्रकारचा चेहरा धुतल्यानंतर मॉइश्चरायझरच्या आधी लावण्याचं जे एक लिक्विड किंवा ॲसिड आहे त्याला आपण सिरम असं नाव देऊया अगदी सोप्या भाषेमध्ये. ठीक आहे. आता सिरममध्ये कुठले कुठले प्रकार आहे, हायलुरोनिक ॲसिड आहे, कॉलिजन ॲसिड आहे, असे वेगळे वेगळे प्रकार आहे. पिगमेंटेशनसाठी वेगळं आहे. तर हे नेमकं काम काय करते, आता याच्यामध्ये आपण हायलुरोनिक ॲसिडबद्दल माहिती घेऊया. तर नेमकं हे काय काम करतं, तुमच्या चेहऱ्याला ड्राय होण्यापासून वाचवतं, तुमच्या चेहऱ्याला नॅचरली आपण म्हणतो ना तुकतुकीतपणा म्हणा किंवा आपण एकदम फ्रेश राहण्यासाठी तुमच्या चेहऱ्याला हे पाणीदार दाखवत असते. म्हणजे खूप मुळे त्यांचा चेहरा हा रुक्ष दिसत असतो आणि त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या जरा जास्त पटकन दिसून येत असतात. जर तुम्ही हायलुरोनिक ॲसिड तुमच्या चेहऱ्याला रोज लावायला सुरुवात केली तर तुमचा चेहरा हा दिवसभर हायड्रेट राहणार आहे, म्हणजे थोडक्यात काय पाणीदार राहणार आहे, तुमचा चेहरा काय होणार नाही, ड्राय होणार नाही. तर आता हे तुम्हाला सिरम नेमकं केव्हा लावायचं आहे, तर जेव्हा तुम्ही सकाळी आंघोळ करून येताय तेव्हा आंघोळ झाल्यावर तुम्ही सर्वात पहिले चेहऱ्याला हे सिरम लावा, हायलुरोनिक ॲसिडवालं, आणि त्याच्यावर तुमचं आवडीचं SPF असू द्यात किंवा मॉइश्चरायझर असू द्यात, हे लावलं तरीही चालते. थोडक्यात आपण असं म्हणूया की हायलुरोनिक ॲसिड हे एक डीपवर तुमचा चेहरा कंटिन्यू मुलायम राहतोय, मऊ राहतोय आणि बिलकुलच ड्रायनेस तुमच्या चेहऱ्यावर येत नाही. जर तुम्हाला इतके सारे प्रॉब्लेम्स असतील तर हे तुमच्यासाठी एक चांगला ऑप्शन आहे. याच्यामध्ये द डर्माचं जे आहे तर ते अगदी चांगलं आहे, डर्माकोचं, ते परवडणारं पण आहे, म्हणूनच मी सांगते की ते ॲक्च्युली छान आहे. बाकी तुम्ही मिनिमिस्टमध्ये वगैरे सुद्धा घेऊ शकतायत, पण त्याच्या किमतीही तशाच आहे. आणि द डर्माचं तुम्ही जर बघितलं तर ते तुम्हाला परवडतंही आणि अगदी चांगल्या पद्धतीने तुम्हाला दिसेल की ते तुमच्या चेहऱ्याला बऱ्यापैकी खूप वेळ हायड्रेट ठेवते, म्हणजे 6 ते 8 तास तुमचा. अशाच आणखीन माहितीसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्याही उपयोगी ज्यांनाही रील येणार आहे, ही सेशन ज्यांना पण महत्त्वाचं आहे त्यांना नक्की शेअर करा. Thank you.